Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. तर उद्या आहे गुरुवार, म्हणून उद्या रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटांनी गुरुपुष्यामृत योग लागणार आहे आणि तो सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी संपणार आहे. तर उद्यापासून तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी एक सेवा आहे जी करायची आहे, ते त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ती सेवा जर तुम्ही केली तर तुमची आर्थिक प्रगती होत राहील आणि लक्ष्मी मातेचा तुमच्या नेह तुमच्या घरावर आणि तुमच्यावर नेहमी आशीर्वाद राहील आणि तुमच्या घरात नेहमी लक्ष्मी मातेचा वास राहील. आणि लक्ष्मी प्राप्ती म्हणजे फक्त पैसा येणे नसतं, घरात सुख समृद्धी प्रसन्नता राहणे म्हणजे याचा अर्थसुद्धा असा असतो की तुमच्यावर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पितृपक्षामध्ये आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर त्याच्यामुळे तुम्हाला सेवा अशी करायची आहे की तुम्हाला बारा वातींची सेवा आहे ही, आणि ही तुम्हाला आता उद्या पहिला दिवस आहे आणि उद्या रात्री ती सेवा लागणार आहे, म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवस तरी रात्री अकरा वाजून चौतीस मिनिटानंतरच ही सेवा करायची आहे. आणि समजा तुमच्याकडून जर रात्री ही सेवा करणं नाहीच झालं तर तुम्ही सकाळी सहा वाजून बारा मिनिटाच्या आधी ही सेवा करू शकतात. आणि त्याच्यानंतर पण तुम्हाला ही सेवा समजा चोवीस दिवसाची ही सेवा आहे, ही जी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे उद्यापासून तुम्हाला चोवीस दिवसापर्यंत करायची आहे. तर ती सेवा कशी करायची, तर यासाठी तुम्हाला लागणार आहे फुलवाती. फुलवात घ्यायची आहे आणि जे शुद्ध गाईचं तूप आहे ते तुम्हाला लागणार आहे. पण समजा तुमच्याकडे जर नसेलच तर तुम्ही घरात बनवलेलं तूपसुद्धा वापरू शकतात, पण तेल वापरायचं नाही, कारण ही जी सेवा आहे ही महालक्ष्मी आहे, महालक्ष्मी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी करणारी सेवा आहे. आणि त्याच्यामुळे तूप जे शुद्ध गाईच्या तुपाचा जो दिवा तुम्ही लावणार यामुळे माता लक्ष्मी जी असते ही आकर्षित होत असते, म्हणून शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे. तुम्हाला करायचं असं आहे की समजा तुम्ही उद्या अकरा वाजून चौतीस मिनिटानंतर तुम्हाला एक वात घ्यायची आहे दिव्यामध्ये. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला झालं तर तुमच्याकडे चांदीचा जर दिवा असेल तर तो तुम्ही नक्की वापरा, कारण लक्ष्मी मातेला चांदी ही अतिशय प्रिय असतं. पण समजा तुमची जर परिस्थिती नसेलच तर तुम्ही साधी पणतीसुद्धा घेऊ शकतात, पण मोठी घ्या, कारण कसं आहे त्यातच तुम्हाला समजा ज्या वाती आहेत बारा वातीची ही प्रभावी सेवा आहे, म्हणून त्यातच तुम्हाला ते जाळावे लागणार आहे. म्हणून मातीची का होईना पण मोठी पंती घ्या. तर सुरुवात अशी करायची आहे की ती पंती घ्यायची, त्याच्यामध्ये जी फुलवात आहे तुपात बुडवली ती जाळायची आणि उद्या अकरा वाजून चौतीस मिनिटांनी तुम्हाला उद्या एक वात जाळायची, सॉरी एक फुलवात जाळायची, दुसऱ्या दिवशी दोन जाळायच्या, तिसऱ्या दिवशी तीन जाळायच्या, चौथ्या दिवशी चार, अशा बारा दिवस तुम्हाला बाराव्या दिवशी येतील बारा वाती. त्याच्यानंतर तुम्हाला करायचं असं आहे की तेरावा जो दिवस राहील, कारण चोवीस दिवसाची ही सेवा आहे, म्हणून जो तेरावा दिवस येईल त्या दिवशीसुद्धा तुम्हाला बाराच वाती जाळायच्या आहेत. आणि जो चौदावा दिवस येईल तेव्हा तुम्हाला अकरा वाती जा जाळायच्या आहेत. पंधराव्या दिवशी तुम्हाला दहा वाती जाळायच्या आहेत. म्हणजे उद्यापासून तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अशा वाती जाळायच्या आणि जो तेरावा दिवस येईल त्या दिवसापासून तुम्हाला बारा अकरा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक, म्हणजे पहिले चढता क्रम क्रम आणि नंतर उतरत्या क्रमाने तुम्हाला फुलवाती या चोवीस दिवसापर्यंत जाळायच्या आहेत. आता तुम्हाला कळलंच असेल की कसं करायचं. उद्यापासून चढत्या क्रमाने वाती जाळायच्या, एक दोन रोज एक, आता उद्या एक, परवा दोन, तीन अशा. आणि जेव्हा बाराव्या दिवशी बारा वाती जाळल्यावर तेराव्या दिवशी परत बाराच वाती जाळायच्या, चौदाव्या दिवशी अकरा वाती जाळायच्या, असं तुम्हाला उतरत्या क्रमाने एक एक वात परत कमी करत जायचं आहे. तर आता प्रश्न येतो तो सेवा कोणत्या करायच्या. तर तुम्हाला सेवा ह्या करायच्या आहेत की तुम्हाला श्री एक वेळेस तुम्हाला श्री सुक्तम म्हणायचं आहे, तर एक वेळेस श्री सुक्तम, त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, त्याच्यानंतर सोळा वेळेस तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळेस तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळेस तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचं आहे, त्याच्यानंतर सोळा वेळेस तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणायचं आहे आणि एक जपमाळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्हाला जपमाळ करायची आहे, म्हणजे एकशे आठ वेळेस. तर तुम्ही म्हणणार एवढी सेवा, पण ह्या सेवेला काहीच वेळ लागणार नाही, त्याच्यामुळे अतिशय प्रभावी सेवा आहे, नक्की करा. तर यासाठी नियम कोणते आहेत? तर नियम आहेत की परान्न वर्ज्य आहे आणि मांसाहार वर्ज्य आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायची गरज नाही, पण मांसाहार आणि परान्न वर्ज्य करा. त्याच्यानंतर पुढचं आहे की मासिक पाळी आली तर काय करायचं? समजा सेवेदरम्यान जर तुम्हाला मासिक पाळी आली तर चार पाच दिवस जाऊ द्यायची, त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू करू शकतात. त्याच्यानंतर सुतक आलं तर काय करायचं? दहा बारा दिवस जाऊ द्यायचे, त्याच्यानंतर तुम्ही सेवा करू शकतात. पण जर गुरुवारीच तुम्हाला पिरियड्स आले असतील तर तुम्ही सेवा करायची नाही. आणि समजा तुमचं जर म्हणणं असं असेल की तुम्ही आता तुमचे जर मासिक पाळी आली असेल आणि घरात जर कोणाला तुम्हाला सांगायचं असेल करायला आणि प-, पिरियड संपल्यावर जर तुम्ही कंटिन्यू करू शकत असणार तर तसंही चालतं. तर अशा या छोट्याशा माहितीनुसार भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मग नक्की करा ही चोवीस दिवसांची अतिशय प्रभावशाली सेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.